नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेच्या जबरदस्त अशा भागामध्ये आपण पाहणार आहोत. फायनली इथे कमळीचा पेपर झालेला असतो. तिने एवढा काही अनेकाने गोंधळ घालूनसुद्धा फायनली तिने पेपर लिहिलेला असतो. इथे प्रिन्सिपल सरांनासुद्धा आश्चर्य वाटलेलं असतं, कारण अनेकाने खूप काही गोष्टी केलेल्या असतात. कामिनीने, रागिणीने सगळ्यांनी मिळून तिने पेपर देऊ नये म्हणून गोष्टी केलेल्या असतात, पण इथे कमळीने विश्वासाने आत्मविश्वास थोडाही डगमगू न देता इथे फायनली पेपर लिहिलेला असतो. आणि हा पेपर लिहिल्यानंतर आता प्रिन्सिपलांसमोरच हा पेपर ऋषीसमोरच चेक केला जातो. जेव्हाच हा पेपर इथे चेक केला जातो तेव्हाच कमळी ते फर्स्ट क्लास मार्क्सने इथे पास झालेली असते. आणि फर्स्ट क्लास मार्क्सने कमळी पास झाल्यानंतर अनिकाचे सगळे काही डाव उधळून लावण्याचं काम इथे कमळीने केलेलं असतं. जेव्हाच पेपर चेक होतो, ऋषीच्या हातामध्ये येतो, तेव्हा त्यालासुद्धा अगदी झटका लागत असतो. प्रिन्सिपलांच्या चेहऱ्यावरचा रंग तर इथे उडालेलाच असतो, कारण कामिनीने त्यांना धमकीच तिथे तशी दिलेली असते. कमळी आणि निंगी इथे देवासमोर हात जोडून प्रार्थना करत असतात. त्याचबरोबर निंगीला तर पूर्ण खात्री असते, काही जरी झालं तरीसुद्धा कमळी ही पास होणारच. आणि इकडे हा पेपर पाहिल्यावर ऋषी दाखवत असतो, बघा सर बघा, तुम्ही ऑन the spot 50 नाही तर 100 मार्काचा पेपर तिच्याकडून घेतलेला आहे, तरीसुद्धा तिने फर्स्ट क्लासमध्ये पास होऊन दाखवलेलं असतं. आणि शेवटी तो बाहेर येतो. बाहेर आल्याच्या नंतर कमळी आणि निंगीला ही आनंदाची गोष्ट इथे तो सांगत असतो की तू फर्स्ट क्लासमध्ये पास झालेली आहेस. तेव्हाच निंगीला तर प्रचंड आनंद इथे झालेला असतो की तिची मैत्रीण फर्स्ट क्लासमध्ये पास झालेली असते. तर आता कमळी तर खूपच जास्त खुश झालेली असते. हे सगळं आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. पण हे सगळं होण्याआधी अनिकाने काय काय केले, त्याचबरोबर कामिनी रागिणी म्हणून मिळून ह्या सगळ्यांनी काय केले, त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इथे ऋषीने कशा पद्धतीने मदत केली, हे सगळं काही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर प्रेक्षकांनो, चॅनलवर नवीन असाल आणि कमळी या मालिकेचे रिव्ह्यू ऐकायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आता इकडे कमळीने अभ्यास करण्यासाठी खूप काही मेहनत केलेली असते आणि करायची असते. लायब्ररीमधून बुक्स इथे मिळून दिलेले असतात. आता जेव्हाच त्या घरी येतात आणि घरी आल्याच्या नंतर त्या अभ्यासाला बसणार असतात. इकडे अनिकाला तिच्या मैत्रिणी म्हणत असतात की नाही बघ, कमळीने तुला तुझ्या सगळ्या गोष्टीवर मात केलेली आहे, कमळीने सगळ्या गोष्टी तुला टफ दिलेली आहे आणि आता ती एक्झाममध्ये जात आहे आणि एक्झाम पाससुद्धा होईल, बघ ती अभ्यास करत आहे. तेवढ्यातच कमळी आणि निंगी त्यांच्या खोलीमध्ये बसून अभ्यास करत असतात. अभ्यास करत असताना खोलीतला लाईट जातो. आता लाईट कसा गेला याच विचारामध्ये त्या असतात, कारण सगळ्यांच्या लाईट्स असतात आणि ह्यांच्याच खोलीचा लाईट गेल्या असल्यामुळे आता त्या थोड्याशा काळजीत असतात. त्या दोघी बाजूच्या त्यांच्या शेजारच्या खोलीकडे जातात आणि म्हणत असतात, प्लीज आम्हाला मेणबत्ती वगैरे काही मिळेल का, किंवा तुमच्या खोलीमध्ये आम्हाला अभ्यास करू द्याल का? तेव्हाच त्या मुली म्हणत असतात, वाट मेणबत्ती. तेव्हाच ती म्हणत असते, कॅन्डल कॅन्डल. तेव्हा त्या म्हणत असतात, नाही, जा इथून, आम्हाला प्रायव्हसी हवी, आम्हाला डिस्टर्ब होतंय. असं म्हणूनच त्या दोघीसुद्धा त्यांना तिथून हाकलून देत असतात. आता इकडे मात्र हॉस्टेलवर लाईट नसते. मग तेव्हाच इथे कमळी म्हणत असते, निंगे तुला एक गोष्ट सांगू का, मला इथे मुंबईला यायचं होतं आणि मुंबईला यायचं असल्या कारणाने इथे आई अजिबातच इथे येऊ देत नव्हती आणि तिचं असं म्हणणं असायचं की नाही, अजिबातच जायचं नाही आहे, काही जरी झालं तरीसुद्धा तू इकडे शहरामध्ये जायचं नाही आहे. पण तेव्हाच एक गोष्ट झाली आहे आणि ती गोष्ट म्हणजेच की इथे तुला सांगू, मी इकडे येण्यासाठी देवी तुळजाई समोरच एक नवस बोलली होती आणि तेव्हा तो नवस इथे मला रात्रभर जागून करायचा होता. एवढ्या सगळ्या गोष्टी मी केलेल्या असताना सुद्धा मी इथपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. मग अभ्यास तर काय, हे तर आपल्या रक्तातच आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. चल आपण इथे जिन्यामध्ये बसूयात, जिन्यामध्ये तर लाईट आहेच ना, असं म्हणूनच त्या आता जिन्यामध्ये बसत असतात आणि जिन्यामध्ये बसल्यानंतर तिथल्यासुद्धा लाईट्स ऑफ होतात. आता इथे निंगी म्हणत असते, नाही, हे सगळं काही मुद्दामूनच केलं जातंय, हे सगळं आपल्याला मुद्दामूनच त्रास देण्यासाठी केलं जातंय. नाही, आपण ह्या गोष्टी अजिबातच सोडायच्या नाही आहेत. का सोडायच्या आणि कशामुळे सोडायच्या, हे आपल्याला त्रास देण्यासाठी करण्यात येत आहे, असंच ती इथे बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र अनिका लगेचच हसायला लागत असते. अनिकाला माहिती असतं की हे सगळं आपण केलेलं आहे, आपण ह्या सगळ्या गोष्टी जुळून आणलेल्या आहेत आणि हे सगळं आता ती कसा पेपर देते, काय करते हेच आपल्याला पाहायचं आहे आणि त्यामुळेच त्यांची धडपड सुरू असते. आता कमळी आणि निंगी रस्त्यावर पडलेल्या असतात. त्या म्हणत असतात, ठीक आहे, जर आपल्याला इथे कॉलेजमध्ये किंवा हॉस्टेलमध्ये अभ्यास नाही करता आला तर तिथे अनिका लाईट्स बंद करू शकते, पण अनिका इकडे बाहेर कशी येऊ शकते किंवा बाहेरच्या लाईट्स ह्या कशा येऊन ती बंद करू शकते. मग आपण आता इथे येऊन अभ्यास करूयात. आता त्या सार्वजनिक ठिकाणी येऊन अभ्यास करण्यासाठी बसत असतात. तेवढ्यातच आता तिथलीसुद्धा लाईट्स ऑफ होते. आता तिथली लाईट गेल्याच्या नंतर इथे निंगीला तर प्रचंड राग येत असतो. निंगीला राग आल्याच्या नंतर आता ती म्हणत असते, नाही नाही, हे आता खूपच जास्त अति होतंय आणि त्याचबरोबर हे एवढं सगळं अति होत असताना आपण हे सगळं अजिबातच सोडायचं नाहीये. तेवढ्यातच आता इथे ऋषी आलेला असतो आणि ऋषीच्या बाईकची लाईट जी आहे त्याचा फोकस खूप मोठा असतो आणि तेवढ्यातच निंगी म्हणत असते, बघ मी म्हटलं ना ऋषी सर येतीलच म्हणून, बघ आलेच की नाही ऋषी सर, ऋषी सर आपल्यासाठी काहीही करू शकतात असं म्हणूनच आता ऋषी म्हणत असतो, मला माहीत होतं तुमच्या अभ्यासामध्ये खोडा नक्कीच कोणीतरी घालेल आणि म्हणूनच मी इथे आलो होतो. मला माहीत होतं ह्या सगळ्या गोष्टी अशाच होतील आणि म्हणूनच मी इथे आलेलो आहे. आता तुम्ही बिनधास्त अभ्यास करा, काहीच काळजी करू नका. तेवढ्यातच निंगीला झोप आलेली असते आणि निंगीला झोप येत असते. तेवढ्यातच आता इथे ऋषी म्हणत असतो, की तुम्हाला काही लागणार आहे का? तेवढ्यातच आता इथे ऋषी म्हणत असतो, मग मी तुमच्याकरिता मस्त चहा घेऊन येतो. तेवढ्यातच ऋषीने ह्या दोघींसाठी चहा आणलेला असतो. आता चहामुळे खरं तर यांना झोप येणार नाही याची त्यांनी पूर्णतः खबरदारी घेतलेली असते. तो म्हणत असतो की आता तुम्हाला काहीच काळजी करण्याची गरज नाही. तेवढ्यातच आता पुन्हा एक तिथे बाईक आलेली असते आणि ती बाईक असते आपल्या शिवाची. शिवाने अगदीच दबंग स्टाईलने इथे एंट्री केलेली असते आणि शिवाची इथे एंट्री झाल्याच्या नंतर खरं तर शिवाचा खूप मोठा गैरसमज इथे झालेला असतो. ती म्हणत असते की नाही नाही, इथे काय चाललेलं आहे, हा मुलगा इथे तुम्हाला त्रास देतोय का? तेवढ्यातच आता कमळी म्हणत असते, नाही ग, हा मला त्रास देत नाहीये, हे आमचे सर आहेत आणि आम्हाला अभ्यासामध्ये मदत करत आहेत, असंच इथे तो बोलत असतो. तेवढ्यातच आता शिवा म्हणत असतो, तू यांची छेड काढतोयस का? पण इथे शिवाचा गैरसमज झालेला असतो आणि तेव्हा कमळी इथे तो गैरसमज दूर करते. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, माझ्याकडे पाहून तुम्हाला असं वाटतंय का मी गुंडा आहे, मी टपोरी आहे? नाही, असं काहीच नाहीये. तेव्हा कमळी म्हणत असते, नाही नाही, तुझा काहीतरी नक्कीच गैरसमज झालेला आहे, असं काहीही नाहीये, असंच इथे आता तो बोलत असतो. तर इकडे मात्र शिवा खूपच जास्त आनंदामध्ये असते. ती म्हणत असते, लाईट गेलेली आहे ना, हे तर आपल्या डाव्या हाताचं काम आहे, तू अजिबातच काळजी करू नकोस, मी एक फोन लावते आणि एक फोन लावला की लगेचच लाईट येईल. म्हणून शिवा लगेचच खिशातला फोन काढते आणि खिशातला फोन काढल्यावर लगेचच ती कॉल करत असते आणि म्हणत असते, काय रे, तुम्ही सतत लाईट का घालवता आणि तुमची हिंमत कशी होती सतत लाईट घालवायची? त्याचबरोबर तुम्ही समजता कोण स्वतःला आणि आत्ताच्या आत्ता लाईट आणायची आहे, समजलं? आणि आता इथून पुढे जर लाईट गेली तर मग गाठ माझ्याशी आहे काय, आत्ताच्या आत्ताच तुम्हाला लाईट चालू करून द्यायची आहे. तेवढ्यातच शिवाचा फोन होतो की न होतो तेवढ्यातच इथे लाईट्स आलेल्या असतात. इकडे कमळी शिवाचे आभार मानत असते. ती म्हणत असते, खरंच हे सगळं काही तुझ्यामुळे झालेलं आहे आणि तू खरंच ऐनवेळी येऊन मदत केलेली आहेस, त्यामुळे अगदीच तुझे मनापासून आभार. आता इथे तिचे तर आभार मानून झालेलेच असतात. तेव्हा शिवा म्हणत असते की काहीच काळजी करण्याची गरज नाहीये, तुम्ही आता बिनधास्त अभ्यास करा आणि त्याचबरोबर अभ्यासासाठी खूप साऱ्या शुभेच्छा, उद्याच्या परीक्षेसाठी सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. इथे शुभेच्छा दिल्यानंतर आता शिवा तिथून लगेचच जायला निघत असते. शिवा तर तिथून गेलेली असते आणि शिवा तिथून निघून गेल्यानंतर आता लाईट्स आलेल्या असतात. त्यामुळे आता कमळी म्हणत असते, सर आता तुम्ही गेलात तरी सुद्धा चालेल, आता बघा ना लाईटसुद्धा आलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी माझा अभ्याससुद्धा होत आलेला आहे, त्यामुळे तुम्ही जा आणि आता आम्ही हॉस्टेलवर जाऊन अभ्यास करू. तेव्हा ऋषी म्हणत असतो, नक्की शुअर ना? तेव्हाच ती म्हणत असते, हो नक्कीच. तर आता प्रेक्षकांनो, कमळीचा तर अगदी छान अभ्यास झालेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. नेहमीप्रमाणेच कमळी आवरून तिचं तिचं इथे प्रिन्सिपलच्या केबिनमध्ये आलेली असते आणि लगेचच प्रिन्सिपल तिला म्हणत असतात, अभ्यास झालेला आहे ना? तेव्हाच कमळी म्हणते, हो माझा व्यवस्थित अभ्यास झालेला आहे, काहीच काळजी करण्याची गरज नाही आहे. तेवढ्यातच आता तिला क्वेश्चन पेपर दिलेला असतो आणि कमळी प्रिन्सिपल सरांच्या समोरच बसून तो पेपर इथे सॉल्व करत असते. पेपर सॉल्व करत असतानाच प्रिन्सिपल सर अधूनमधून तिच्याकडे पाहतच असतात आणि तिच्याकडे पाहत असताना ते एका गोष्टीचा विचार करतात की हे सगळं काय आहे आणि त्याचबरोबर ही मुलगी एवढ्या कॉन्फिडेंटली एवढा पेपर कसा लिहू शकते. आता इकडे अनिकाला असं वाटत असतं की रातभर आपण तिला लाईट न दिल्यामुळे तिचा काही अभ्यास झाला नसेल आणि म्हणूनच ती त्याच विचारामध्ये असते. पण जेव्हाच तिला तिच्या मैत्रिणीचा फोन येतो आणि तिच्या मैत्रिणीचा फोन आल्याच्या नंतर समजतं की तिचा इथे परफेक्ट आणि व्यवस्थित अभ्यास झालेला आहे आणि तेव्हाच अनिका चरफडतच असते. ती म्हणत असते, व्हॉट, हे सगळं कसं आणि कधी झालेलं आहे आणि त्याचबरोबर तुम्ही ते सगळे काय करत होतात, असाच इथे ती प्रश्न त्यांना करत असते. इकडे अनिकाला प्रचंड राग आलेला असतो. तर बाहेर इकडे ऋषी आणि इथे निंगी बसलेले असतात. तेव्हाच निंगी म्हणत असते, सर तुम्ही नका काळजी करू, निंगीने कमळीने किती जरी जागली असली तरीसुद्धा ती पेपर व्यवस्थितच लिहिणार. तेवढ्यातच आता इथे अनिका आलेली असते आणि अनिकाने इथे ऋषीला पाहिल्याच्या नंतर ती म्हणत असते, हे ऋषी तू इथे काय करत आहेस आणि त्याचबरोबर त्या गावछापचा पेपर आहे, मग तुझी इथे थांबण्याची काय गरज आहे. तेव्हाच ऋषी म्हणत असतो, हे बघ जरा तोंड सांभाळून बोल आणि तू असं कसं बोलू शकतेस, आज तिचा पेपर आहे आणि काही जरी झालं तरीसुद्धा तू असं कसं बोलू शकतेस. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ऋषी तिला बोलत असतो. ऋषीने तिला बोलल्याच्या नंतर तिला मात्र काहीच फरक पडत नाही. ती एका गोष्टीचा विचार करते, नाही नाही मला काहीतरी केलंच पाहिजे, म्हणजे इथे प्रिन्सिपल सरांकडून जर ह्या गोष्टी होत नसल्या तर मला इथे काहीतरी केलंच पाहिजे, असाच ती इथे विचार करत असते आणि लगेचच बाहेर येते आणि बाहेर आल्याच्या नंतर आता ती सगळ्या तिच्या मित्रांना बोलवत असते आणि मित्रांना बोलवल्याच्या नंतर खूपच मोठ्या मोठ्याने डीजे इथे ती अरेंज करत असते, जेणेकरून आता इथे तिला जर असा डिस्टर्ब झाला तर तिचं पेपरमध्ये लक्ष लागणार नाही आणि पेपरमध्ये न लक्ष लागल्यामुळे सगळ्या काही गोष्टी अशा होतील आणि हे सगळं आपल्याला करायचं आहे, असाच ती इथे विचार करत असते. इकडे मात्र कमळी खूपच मन लावून अभ्यास केलेला असतो आणि त्याचबरोबर पेपरसुद्धा ती अगदीच तेवढ्या ह्यानेच इथे लिहिण्याचं काम करत असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला जी काही कामिनी आहे, कामिनीने इथे प्रिन्सिपल सरांना कॉल केलेला असतो आणि प्रिन्सिपलांना कॉल केल्याच्या नंतर असं सांगण्यात आलेलं असतं की काही जरी झालं तरीसुद्धा तिने पेपर लिहिता कामा नये, काही जरी झालं तरीसुद्धा तिची एक्झाम होता कामा नये, असंच सांगितलेलं असतं. आणि त्याचबरोबर आता प्रिन्सिपल म्हणत असतात, सॉरी मॅडम, पण आता माझ्या हातामध्ये काहीच नाही राहिलेलं, मी आता मला माफ करा. तेवढ्यातच कामिनी म्हणत असते, जर असं हे झालं तर काय होईल ह्या गोष्टी मात्र तुम्हाला माहिती हव्या आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मी काय करेल आणि काय नाही हे सुद्धा तुम्हाला इथे कळलं पाहिजे. नाही रस्त्यावर तुम्हाला भीक मागून खायला लावली तर नाव कामिनी लावणार नाही, असंच ती इथे बोलते. ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता प्रिन्सिपलांना खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. ते म्हणत असतात, नाही असं काहीच होणार नाही. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला इथे अनिकाने बँड बाजाच बोलवलेला असतो आणि डीजेच्या तालावरच सगळ्या कॉलेजला तिने जमा केलेलं असतं. खूप मोठ्या मोठ्याने गाणी आणि खूप मोठ्या मोठ्याने इथे ती सगळ्यांना नाचायला लावत असते. त्या सगळ्या गोष्टींचा इथे ऋषीवर परिणाम होत असतो. ऋषी म्हणत असतो, हे सगळं कोणी आणि का केलेलं आहे? तेवढ्यातच आता ह्या सगळ्या गोष्टींचा इथे कमळीला नक्कीच त्रास होईल असाच इथे तो विचार करत असतो. ह्या सगळ्या गोष्टींचा असा विचार केल्याच्या नंतर आता इकडे मात्र निंगी म्हणत असते, सर तुम्ही अजिबातच ह्या गोष्टीचा इथे विचार करू नका. ती कमळी आहे, कमळी, कमळीने एकदा का डोक्यामध्ये गोष्टी घातल्या तर त्या कोणीच इथे काढू शकत नाही, समजलं? आणि तेव्हा ही अनिका काहीच करणार नाही, असंच इथे आता निंगी ऋषीला सांगत असते. त्याचबरोबर आता इकडे दुसऱ्या बाजूला जेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी इथे सुरू असतात तेव्हाच आता कमळी विचार करत असते, नाही मी आता अभ्यास केलेला आहे आणि अभ्यास केलेला असल्यामुळे मला काही जरी झालं तरीसुद्धा हा पेपर व्यवस्थितच लिहायचा आहे. कितीही काही जरी झालं तरीसुद्धा मला शत्रू नाही तर मला मावळत्व स्वीकारायचं आहे आणि त्याच पद्धतीने इथे मला अभ्यास करायचा आहे, असाच इथे ती विचार करत असते. कितीही अनिकाने खोडा घातला तरीसुद्धा कमळीने फायनली पेपर हा व्यवस्थित लिहिलेला असतो आणि अव्वल
मार्कानेच इथे कमळी अनिकाच्या नाकावरच टिचून पेपर पास झालेली असते.